आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी महायुती सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे महायुती सरकारने वैद्यकीय यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही राजश्री शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यात जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात त्यामुळे आता रक्कम प्रवेश अपेक्षित आहे असा निर्णय शासनाने घेतलेला आहे यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपाचे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे महायुती सरकारमुळे जे आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात येऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी महायुती सरकारने हे महत्त्वाचा निर्णय घेतला मी गुणवंत डी आर व्ही न्यूज मुंबई